The Daily Update News.
शेतकऱ्यांच्या आत्मसन्मानासाठी निघालेल्या पदयात्रेला जनतेचा प्रचंड प्रतिसाद. शेतकरी आत्मसन्मान पदयात्रा व मेळावा आर्णीत यशस्वीपणे पार पडला. राज्यातील शेतकरी संकटात असताना सरकारच्या उदासीन धोरणांविरोधात आणि शेतकऱ्यांच्या आत्मसन्मानाच्या संरक्षणासाठी आज आर्णी, जिल्हा यवतमाळ येथे शेतकरी आत्मसन्मान पदयात्रा व शेतकरी मेळावा यशस्वीपणे पार पडलाय. या ऐतिहासिक पदयात्रेची सुरुवात सकाळी 10 वाजता श्री ओंकारेश्वर मंदिर, दाभडी येथून झाली आहे आणि त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती, आर्णी येथे दुपारी 12 वाजून 45 मिनिटाला शेतकरी मेळाव्याचं आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाला अनेक मान्यवरांची उत्स्फूर्त उपस्थिती लाभली. कार्यक्रमासाठी विशेषतः उपस्थित होते माननीय प्रणितीताई शिंदे, खासदार, सोलापूर लोकसभा मतदारसंघ, माननीय प्रतिभाताई धानोरकर, खासदार, आर्णी वणी चंद्रपूर लोकसभा मतदारसंघ, माननीय हर्षवर्धन दादा सपकाळ, अध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी, माननीय शिवाजीराव मोघे, माजी मंत्री, सामाजिक न्याय विभाग, माननीय माणिकराव ठाकरे, माजी प्रदेशाध्यक्ष, काँग्रेस, माननीय बाळासाहेब मांगुळकर, आमदार, यवतमाळ विधानसभा मतदारसंघ, प्राध्यापक डॉक्टर बबलू उर्फ अनिल देशमुख, अध्यक्ष, शहर काँग्रेस कमिटी, ॲडव्होकेट सीमा तेलंगे, महिला नेत्या, प्रमोद बगाडे, जिल्हाध्यक्ष, युवक काँग्रेस यवतमाळ, राहुल ठाकरे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष, कृष्णा पुसनाके, जिल्हाध्यक्ष, काँग्रेस सोशल मीडिया कमिटी यवतमाळ, युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष निशांत नैताम, शुभम शेंढे. या पदयात्रेसाठी यवतमाळ जिल्ह्यातील विविध भागांमधून शेकडो शेतकरी बांधव, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेतकऱ्यांच्या हक्कासाठी लढा देण्याचा निर्धार या संपूर्ण कार्यक्रमातून दिसून आला. मेळाव्यात झालेल्या भाषणांमधून सरकारच्या अकार्यक्षमतेवर टीका करण्यात आली. शेतकऱ्यांच्या थकीत कर्जमाफी, वीज बिल माफी, विमा कंपनीच्या भोंगळ कारभारावर आवाज उठवण्यात आलाय. शेतकऱ्यांच्या आत्महत्येचा विषय अत्यंत गंभीरतेने मांडला आहे. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या नेतृत्वाखालील ही चळवळ केवळ प्रारंभ आहे, असा निर्धार पदयात्रेच्या समारोपावेळी व्यक्त करण्यात आला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.